नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की उत्कृष्ट भाजीसाठी शतावरीचा उपयोग. तर मंडळी, शतावरीचे अनेक औषधी गुणधर्म आहे. शतायुषीची भाजी ही आहाराच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे. पंचतारांकित हॉटेल्समधून शतावरीची मागणी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्यापासून उत्कृष्ट सूप तयार होतो. शतावरीचे शास्त्रीय नाव asparagus रेसिमोसस आहे. शतायुषीला संस्कृतमध्ये शतामुळी म्हणतात, तर हिंदीमध्ये शतपदी म्हणतात. शतावरीची लागवड पावसाळ्यामध्ये किंवा पाणी असेल तर वर्षभरसुद्धा करता येते. भारतामध्ये सर्वत्र ही वनस्पती येऊ शकते. शतावरीला जमीन मध्यम पोयट्याची, भुसभुशीत आणि चांगला निचरा होणारी लागते. जमिनीत आधीचे पीक काढल्यानंतर खोल नांगरट करून कुळवाच्या दोन तीन पाळ्या द्याव्यात आणि जमीन भुसभुशीत करावी. हेक्टरी वीस ते पंचवीस गाड्या शेणखत किंवा कंपोस्ट खत टाकावे. हेक्टरी एक किलो बियाणे लागते. गादी वाफ्यावर रोपे तयार करावीत. साधारणतः पंचेचाळीस ते पन्नास दिवसांची रोपे लावावीत. जमिनीमध्ये खड्डे खोदून दीड बाय एक सेंटीमीटर अंतरावर त्याची लागवड करावी. शतावरीची लागवड झाल्यानंतर खुरपणी करून तणांचा बंदोबस्त करावा. पंधरा ते वीस दिवसांनी पाणी द्यावे. शतावरीची लागवड केल्यानंतर ती सतत चौदा ते पंधरा वर्ष जमिनीमध्ये टिकून राहते आणि दीड ते दोन वर्षांनी नियमितपणे उत्पादन घेता येते. लागवडीनंतर एक वर्षाने कोंब तयार होतात आणि ते विक्रीलायक होतात. साधारणतः दहा इंचापर्यंत कोंब तयार झाल्यास कात्रीने कापणी करावी. सुरुवातीला उत्पन्न कमी येते, परंतु पुढे पुढे ते वाढत जाते. कोंबाची जाडी जितकी जास्त तेवढा जास्त भाव मिळतो. कापलेल्या कोंबांना पाणी द्यावे, त्याला ओलसर कागद गुंडाळावा आणि योग्य आकारामध्ये जुड्या बांधाव्यात. दरवर्षी शतावरीच्या या कोंबापासून म्हणजे याचं उत्पन्न आठ ते दहा टनापर्यंत मिळते. तसेच शतावरीच्या मुळ्यांना औषधासाठी मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. ॲलोपॅथी, आयुर्वेद आणि होमिओपॅथीमध्ये सुद्धा शतावरीच्या मुळ्या लागतात. शतावरीच्या सुकलेल्या मुळ्यांचे हेक्टरी बारा ते पंधरा क्विंटल उत्पादन मिळते. शतावरीचे अनेक औषधी गुणधर्म असल्याने शतायुषी करणारी म्हणून ओळखली जाते. शतावरी ही शक्तिवर्धक आहे. मुतखडा, पित्त, कफ, वायू, रूप, रक्तदोष, सूज आणि अतिसार या विकारांचा नाश करते. शतावरीपासून अनेक आयुर्वेदिक औषधं, चूर्ण आणि तेले तयार केले जातात. शेतकरी बांधवांनी अशा ह्या शतायुषी करणाऱ्या आणि उत्कृष्ट भाजी म्हणून जिचे नाव आहे त्या शतावरीची लागवड करणे आवश्यक आहे. शतावरीला मोठ्या प्रमाणावर मागणी असून लाखो रुपयांचे उत्पादन घेता येते. शतावरी भाजीसह अनेक औषधामध्ये, औषधी उद्योगामध्ये वापरली जाते. अशा या शतावरीच्या लागवडीतून शेतकऱ्यांना आर्थिक हातभार नक्की लागेल.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.